चौथरा पुणे नाका गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक उत्साहात निघाली सातशे युवकांचा भव्य लेजिम ताफा हे या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं लाडक्या श्री गणपती बाप्पांची लोभस्मृती फुलांची आकर्षक सजावट आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा संदेश अशा विलोभनीय वातावरणात चौथा पुणे नाका गणेशोत्सव मंडळाची भव्य मिरवणूक निघाली सातशे युवकांचा भव्य लेझीम ताफा हे या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं प्रारंभी छत्रपती श्री संभाजी महाराज नजिक गणरायाचं मंडळाचे मार्गदर्शक पुरुषोत्तम बर्डे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे माजी परिवहन सभापती राजन जाधव संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे माजी नगरसेवक विनोद भोसले वंचित नेते आतिश बनसोडे आशुतोष बर्डे बेडर समाज अध्यक्ष महादेव एर्नाळ संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीला प्रारंभ झाला छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या चारित्र्यातील अनेक प्रसंग चाळीस फुटी कंटेनरवर डिजिटल पोस्टरच्या माध्यमातून साकारण्यात आले होते यामध्ये हिंदवी स्वराज्यात बलात्कार करणाऱ्या नराधमांचा चौरंग करण्याची छत्रपती श्री शिवरायांनी दिलेली शिक्षा परस्त्रीचा केलेला सन्मान अशा घटना दाखवण्यात आल्या त्याचबरोबर मालवण येथील छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या पार्श्वभूमीवर फक्त सिमेंटमध्ये जान असून चालत नाही तर बांधणाऱ्यांच्या काळजात हिरोजी इंदुलकरांसारखं इमान असावं लागतं माफी असावी महाराज असा मजकूर लिहिलेला फलक लक्षवेधून घेत होता गणवेश परिधान करून मोठ्या संख्येनं शिस्तबद्धरित्या युवक या मिरवणुकीत सहभागी झाले होते ढोल ताशांच्या तालावर लेझिमचे विविध डाव सादर करत होते लेझिमचे डाव पाहण्यासाठी सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली होती